पॅटर्न जन्माला आला. मोहल्ला समिती स्थापन दोन्ही करून धर्माच्या लोकांना जवळ आणलं. राज्यात आणि देशात या पॅटर्नचं खूप कौतुक झालं. केंद्रातून ह्या पॅटर्न राबवण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. समाजासाठी केलेले हे आपलं कार्य खूप मोलाचं आहे साहेब. आम्हाला आपला सार्थ अभिमान आहे. मी मंचावर इथे आमंत्रित करत आहे माननीय श्री सुरेश खोपडे साहेब, सेवानिवृत्त विशेष पोलीस महानिरीक्षक. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया.
मंचावरील सर्व प्रतिष्ठित, समोर बसलेले सगळे प्रतिष्ठित नागरिक, बंधूंनो आणि भगिनींनो, प्रयास आणि दुसऱ्या संघटनेनं आज जो एक आगळा वेगळा कार्यक्रम इथं आखला, यशस्वीपणे राबवला, त्याबद्दल मी त्यांचं खरोखर सुरुवातीला कौतुक करतो. संजय आणि आम्ही बरोबर काम केलेलं आहे. मी एस पी असताना ते पोलीस स्टेशनचे प्रमुख होते. पोलीस स्टेशनचं नाव विसरलो मी, हं? उरळ police station. आणि संजयबद्दल काय सांगायचं तर आता मंचावर आमचे मित्र आहेत रामराव शेखर आहेत आणि इतरही अनेक अधिकारी आहेत. आम्ही सगळ्यांनी एस पी म्हणून काम केलेलं आहे आणि कुठलाही एस पी, आत्ताही माझं भिवंडीच्या कामाबद्दल सांगितलं तर तो एकटा कधी यशस्वी होत नाही आणि त्याच्या दिमतीला सगळं सगळे अधिकारी आणि सगळा जिल्हा जरी असला तरी लोकांना सांगायला काय हरकत नाही, परंतु काही मोजके अधिकारी ज्यावेळेला हाताशी असतात त्या एस पींच्या बरोबर, त्यावेळेला ते उत्कृष्ट प्र प्रकारचं काम करतात. आणि मग संजय हा एक अधिकारी अशा प्रकारचा अधिकारी की प्रत्येक अधिकाऱ्याच्या यादीमध्ये ज्याचं नाव वरती असेल अशा प्रकारचा हा संजय. त्याचं गावही मला माहिती आहे, अर्थात माझ्यापेक्षा ज्युनियर असल्यामुळं मी आरतुरं बोलतो, पण मला तो अधिकार आहे बोलण्याचा. त्याच्या सोनक्यालाही मी गेलेलो आहे आणि लोक एवढं भरभरून बोलतात संजयबद्दल की यानं स्वतःचा प्रपंच करण्याच्या ऐवजी त्यात जास्त वेळ न घाल घालता हा सगळ्या गावाचा प्रपंच सांभाळत होता.
जे लोक येतील त्यांना मदत करण्यासाठी संजय पुढं असतो आणि म्हणून मग त्याला त्याच्या या आगळ्या वेगळ्या कामगिरीला <clears throat> पुन्हा मी एक अधिकारी म्हणून पुन्हा सॅल्यूट करतो. <clears throat> आमचं एक वेगळ्या प्रकारचे कामं मी जिथं जाईल तिथं पोलीसची कामं सोडून बाकीचीच कामं मी करत होतो. गेल्यानंतर मग झाडं लावा, साफसफाई करा, खड्डे काढा. लोक म्हणायचे अरे हे काय पोलिसांचं काम आहे का, खड्डे काढायचं, झाडं लावायचं, गावामध्ये जाऊन बैठका घ्यायच्या वगैरे. आणि मला ते प्रामाणिकपणे वाटायचं, मला वाटायचं की जोपर्यंत आमचा पोलीस कर्मचारी आणि अधिकारी मातीमध्ये हात घालत नाहीत तोपर्यंत मातीशी जगणाऱ्या लोकांचं दुःख त्याला कळणार नाही. शेतकऱ्यांचा मोर्चा असेल, कामगाराचा मोर्चा असेल तर त्याच्यावरती लाठी मारताना त्याला तो दहा वेळा विचार केला पाहिजे की अरे तुझा मिळणारा पगार, तुझी मिळणारी पेन्शन हे घाम गाळणाऱ्या शेतकऱ्याच्या, कामगाराच्या कष्टातून आलेली आहे आणि म्हणून त्या दृष्टीनं तू तिकडं पाहायला सुरुवात केली पाहिजे. मोहल्ल्यामध्ये जा, लोकांशी बोला, त्यांचे प्रश्न सोडवा. त्याच्या मागेही ते सूत्र होतं. मी भिवंडीला गेल्यानंतर मी पाहिलं की तुळशी नावाची एक महिला होती. मला भिवंडीला गेल्यानंतर माझे मित्र विचारायचे की अरे सुरेश, तू तिथं असतो, तिथं आपले लोक जास्त आगाऊ असतात का त्यांचे? दुसरा प्रश्न विचारायचे की तिथं आपले लोक जास्त मारले जातात की त्यांचे? आणि मग चौऱ्याऐंशी साली घडलेल्या दंगलीचा मी अभ्यास केला, शेकडो लोकांना बोलवलं आणि त्यात कोण मारलेले होते. पहिल्यांदा मला एक बाई भेटली, तुळशी नावाची, आदिवासी मांगेरा जातीची, मोखाडा तालुक्यात राहणारी. आमचे मित्र आलेले त्या हद्दीत. आणि ती भिवंडीतील आंब्याचा पाडा नावाच्या प्रिडॉमिनंटली मुस्लिम हद्दीत राहत होती. एक पाच सहा तिचे आदिवासी लोक राहत होते. दंगल सुरू झाले सतरा मे चौऱ्याऐंशीला. <clears throat> धुराचे लोट आकाशात जायला लागले. तिला सांगितलं, अरे गाव में फसाद हुआ शुरू हुआ है, ये यूपी के मुसलमान एक तीनशे चारशे लोकांचा जमाव हातामध्ये लाठ्या काठ्या घेऊन आलेला दिसला. <clears throat> तुम यहाँ से भाग जाओ वरना वो तुमको मारेंगे.
आणि मग तुळशी, तिचे आदिवासी लोक लांब पळायला लागले. ती काही लांब पळू शकली नाही, कारण ती आजारी होती. जमावाने तिला गाठलं, लाठी मारली, ती खाली पडली. <clears throat> तिचा मुलगा हिरा सतरा वर्षाचा तिच्या मदतीला गेला. जमावानं त्याच्यावरती हल्ला केला. जमाव घोषणा देत होता, नारे तकबीर अल्लाहू अकबर. <clears throat> एकानं त्याचे पाय तोडले, दुसऱ्यानं हात छाटले, तिसऱ्यानं मुंडकं उडवलं. हे तिन्ही तुकडे गवताच्या गंजीवर फेकून दिले. <clears throat> गवताच्या गंजीला आग लावून देण्यात आली. आणि तुळशी एक आई आपला सतरा वर्षाचा मुलगा आपल्या डोळ्यासमोर तोडलेला आणि जाळलेला पाहत होती. <clears throat> आणि मग मी प्रश्न विचारला की अरे ती आपली का त्यांची? दुसरी मला भिवंडीला बाई भेटली, तिचा आपल्या परभणी तालुक्यातील पाथरीची राहणारी, पोट भरत नव्हतं म्हणून भिवंडीला आली आणि शांतीनगर नावाच्या हद्दीमध्ये कलतान बांधून आपलं घरटं केलं आणि क्रशरवरती दगड फोडायचं काम करायचे. <clears throat> हे अठरा मे एकोणीसशे चौऱ्याऐंशीची घटना. दंगल सुरू झाली. एक जमाव सातशे ते आठशे लोकांचा हातामध्ये लाठ्या काठ्या घासलेटचे डबे घेऊन आला. जमाव घोषणा देत होता, जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव. म्होरक्या म्हटला की घरामध्ये जे लांडे असतील त्यांनी बाहेर यावं, वरना हम झोपडी जला देंगे. चांदीच्या नवऱ्याने सगळ्यांना बोलवलं, म्हटलं की लगता है अल्लाह की मर्जी, खपा हुए जिसको जहाँ रास्ता मिलेगा वहाँ भागो. हे सगळे लोक चारही दिशेला पळू लागले. <clears throat> चांदीचा नवरा तिच्या बहिणीचा नवरा लांब पळू शकले नाही, कारण तारेचे कंपाऊंड त्याला ते अडकले, पडले. जमावाने लाठीमार केला, बेशुद्ध पडले. जमावापैकी एकानं घासलेट ओतलं, दुसऱ्यानं मशालीनं पेटवून दिलं. <clears throat> चांदबी आणि शानू आपले नवरे आपल्या डोळ्यासमोर मारलेले आणि जाळलेले पाहत होते. <clears throat> आणि मग ते आपले का त्यांचे, आणि त्यातून मग हा भिवंडी प्रयोग सुरू झाला. याने लोक म्हटले तुम्हाला एवढं काय करायचं, मग त्याच्यामध्ये हिंदू आर एस एसचे लोक असतील, याचे लोक असतील, त्यांना अंगावर घ्यावं लागलं. मुसलमानांचे जातीय विचाराचे कडवे लोक होते, त्यांना <clears throat> अंगावर घ्यावं लागलं. तुम्हाला काय पडलंय? तर मी म्हटलं की आम्ही ज्या अंगावरती स्टार घातलेला आहे <clears throat> तर ती आमची जबाबदारी आहे की त्यांचे जीव वाचवणं. आणि मग तुम्हाला ही कालबाह्य पोलीस पद्धती <clears throat> लाथाडून फेकून एक नवं मॉडेल तयार केलं पाहिजे. आणि ते नवं मॉडेल म्हणजे भिवंडी प्रयोग <clears throat> किंवा आम्ही केलेला हा मोहल्ला कमिटीचा प्रयोग. तर अशा पद्धतीनं मग पुन्हा माझीच टिमकी गाजवण्याच्या ऐवजी मग निवृत्तीनंतर काय करता येऊ शकतं असा सल्ला इथं असलेल्या अधिकाऱ्यांना देखील <clears throat> मी सांगू शकतो.
दोन हजार चौदाला मग आम आदमी पक्षातर्फे <clears throat> निवडणुकीला मला उभं राहा म्हणून आग्रह केला. लोक म्हटले तुम्ही भिवंडीला जा, तिथं तुम्ही खूप काम केलंय, तिथं खासदारकीला निवडून येणार. म्हटलं मी कुठेही गेलो तरी पडणारच आहे, डिपॉझिटही जाणार आहे, त्यापेक्षा बारामतीला उभा राहतो का निदान पडलो तर निदान चांगल्या ठिकाणी पडलो <clears throat> असं म्हणता येईल. डिपॉझिट घालवलं, लोक हसत होते की अरे काय वेडा आहे की ते निवडणुकीला कशाला उभं राहायचं, काय पडलंय. <clears throat> त्यामागे एक सूत्र होतं. आपण सगळे या राजकीय व्यवस्थेबद्दल शिव्या घालतो. आता तर पाहिलं की राजकारण काय गमतीचं झालंय. आजचा माणूस उद्या कुठं असेल <clears throat> याची काही गॅरंटी नाही. ते ईडीला घाबरते, सी बी आयला घाबरतील. अरे राजकारण कुठं चाललंय कुठं. पण निव्वळ मग घरामध्ये बसून किंवा एखाद्या हॉटेलमध्ये दुसरा पेग घेत त्याच्यावर शिव्या घालत बसण्यापेक्षा मी म्हटलं की ही व्यवस्था, पॉलिटिकल सिस्टीम ही कालबाह्य झालेली आहे, ही आपल्याला बदलायला पाहिजे. आणि मग कुठलीही सिस्टीम तुम्हाला बदलायची असेल तर तुम्हाला म्हणजे चांगली शेती करायची असेल तर बांधावर उभं राहून शेती करता येत नाही. त्याला काय करावं लागतं? शेतकरी लोक त्याला उतरावं लागतं हातामध्ये कुदळ फावडं घेऊन. <clears throat> अशा पद्धतीनं म्हटलं की आपल्याला ही पॉलिटिकल सिस्टीम बदलायची असेल <clears throat> तर या पद्धतीनं, <clears throat> आणि कुठलीही व्यवस्था तुम्हाला समजून घ्यायची असेल तर तुम्हाला you have to be part of the system, तुम्हाला त्या व्यवस्थेचा भाग बनावं लागतं. <clears throat> आणि म्हणून त्याच्यामध्ये शिरलो, काही ब-, पैसे घालवले, घरही विकावं लागलं. <clears throat> लोक माझ्याकडे बोट दाखवतात, राजकारणात जायचं असेल तर खोपडीकडे बघा, <clears throat> ते घरही विकावं लागतं. पण मी म्हटलं <clears throat> की यातून एक आपल्याला पर्यायी मॉडेल देता येऊ शकतं. आणि म्हणून मित्रांनो, चेहरे नको, व्यवस्था बदलूया. म्हणून आत्ताची ही जी काही पॉलिटिकल मॉडेल्स ही कशी कालबाह्य झालेली आहेत हे बदलण्याचं एक मॉडेल घेऊन, अ, मी <clears throat> त्यामधून आलो. कारण हे बदललं पाहिजे असं वाटत असताना आपल्याला प्रत्यक्ष काम करावं वाटतं. <clears throat> शेवटचा पुन्हा मुद्दा सांगून थांबतो की <clears throat> इथं अनेक अधिकारी आणि लोकही आहेत वगैरे, मग ह्या, अ, ही सगळी बेकारी, देश मागं पडलेला वगैरे, इथली शिक्षण पद्धती सगळी कालबाह्य झालेली आहे. आणि मग लक्षात आलं की शाळेमध्ये आपण जे शिकतो त्याचा जगण्यामध्ये आणि नोकरीमध्ये काही उपयोग होत नाही. आपल्यापैकी सगळ्यांना माहिती असेल. त्यामुळं आपला समाज सगळा मागं राहिला. इथली शिक्षण पद्धती अपुरी आणि कालबाह्य झालेली आहे. आणि मग ती बदलायची कुणी असा ज्यावेळेला प्रश्न पडतो त्यावेळेला मग मी भारतीय शिक्षण पद्धती वेद काळात कशी होती, त्याच्यानंतर <clears throat> Buddha काळामध्ये मॅकॉलेची शिक्षण पद्धती, महात्मा गांधींची नई तालीम, जे कृष्णमूर्तीची मांडणी, न न त्यानंतर <clears throat> ज्ञानरचनावाद, हे सगळे अभ्यासले. आणि माझं गाव इथं बारामती तालुक्यामध्ये मोरगाव आहे, तिथं सहा एकरावरती कुडाची शाळा नावाचा <clears throat> प्रकल्प मी उभा केलेला आहे. ही सहा एकरावर शाळा आहे, शाळा आहे पण विद्यार्थी नाहीत, शाळा आहे पण शिक्षकही नाहीत. मग कसे कोण असेल ते शाळेतले विद्यार्थी अंदाज करणारे? गेटमधून आत प्रवेश करणारा तीन वर्षाचा नातू आणि नव्वद वर्षाचा आजोबा हे दोघंही विद्यार्थी म्हणून प्रवेश करतात. आणि मग ही शाळा अशी आहे की आत्ताची शाळा मार्काच्या टक्केवारीच्या पलीकडे काही शिकवतच नाही किंवा ग्रेडच्या पलीकडे काही सांगतच नाही. आणि आपल्या पद्धतीमध्ये हा जो दोष निर्माण झालेला आहे की जन्मलेलं प्रत्येक मूल हे एक किंवा अनेक गोष्टीमध्ये, अनेक बाबीमध्ये जिनियस असतं, प्रतिभावान असतं. आपण आईवडिलांना शोधता येत नाही, त्याच्या शाळेत तर मुळीच शोध घेतला येत नाही. तर ते शोध घेणारी शाळा, शिक्षण पद्धती <clears throat> आम्ही तिथं उभी केलेली आहे. आणि मग त्यात फारसं खोला जाणार नाही, परंतु मग निवृत्तीनंतर एक अधिकारी म्हणून, एक नागरिक म्हणून माझं काम आहे की ही शिक्षण पद्धती शिक्षण पद्धती बदलली पाहिजे. तर अशा पद्धतीनं निवृत्तीनंतरही आपल्याला असं काम करता येतं, गुंतवून घेता येतं. आमचे संजय आता निवृत्त होत आहेत, मुळातच तो हाडाचा <clears throat> सामाजिक कार्यकर्ता आहे ते, आणि म्हणून त्यांना देखील अशा पद्धतीनं काम करण्याची स्फूर्ती मिळावी, त्यांना त्याबद्दलच्या मी शुभेच्छा देतो. <clears throat> आणि मित्रांनो, मला गॉगल घालून मी थोब आहे कारण मला डोळ्याचा त्रास होतो, <clears throat> बोलताना घशाचा देखील त्रास होतो. तरी परंतु तुम्ही मग का भटकंती काय करता, इथं येण्यामध्ये तुमचा काय स्वार्थ आहे? तर हो, नक्की स्वार्थ आहे. <clears throat> तर इथं बनलेली शिक्षण पद्धती असेल, इथली पॉलिटिकल सिस्टम असेल, इथं होणारे दंगले असतील, हे सुधारल्या पाहिजे. आणि त्या सुधारण्यामध्ये माझा काय फायदा आहे, तर आहे एका व्यक्तीचा, एका व्यक्तीसाठी मी हे झगडत असतो किंवा वेळ घालवत असतो. त्या व्यक्तीचं नाव मी प्रत्येक ठिकाणी सांगतो, त्या व्यक्तीचं नाव आहे कबीर. <clears throat> आणि लोक म्हणतात काही संत कबीर का, तर तो संत कबीर नाही. दुसरी ब-, हे देतो की काल चोवीस तारीख फेब्रुवारी, तर त्याचा मी पंधरावा वाढदिवस साजरा केला. कोण असेल कबीर तो?
माझ्या पुस्तकातही त्याचा उल्लेख आहे. तर ज्या कबीरसाठी काम करतोय तो कबीर आहे माझ्या मुलीचा मुलगा नातू. आणि या कबीरसाठी मला काही अन्न, वस्त्र, निवारा, प्लॉट, फ्लॅट काही घ्यायची गरज नाही. त्याचे आई वडीलच डॉक्टर आहेत, त्यांना तशी गरज नाही. परंतु या कबीरसाठी सुरक्षित, समृद्ध, निरोगी आणि आनंदी समाज निर्माण झाला पाहिजे. असा जर समाज असेल तरच तो आनंदानं राहू शकेल, सुरक्षिततेनं राहू शकेल. आणि म्हणून माझी जी गडबड चालू आहे की या कबीरसाठी आपल्याला सुरक्षित समाज निर्माण केला पाहिजे. आणि मग इथं आपल्यापैकी प्रत्येकाला कबीर नावाचा मुलगा असेल, कबीर नावाचा नातू असेल, तर या नातवासाठी आपल्याला या पद्धतीनं काम करायला पाहिजे, या सगळ्या व्यवस्थाकडे पाहायला पाहिजे. आणि मग इथं उपस्थित असलेल्या सगळ्यांचं स्वागत करतो, यांना मी संजयला शुभेच्छा देतो. परंतु ज्यांना ज्यांना वाटतं की यापुढं मी माझ्या कबीरसाठी धडपडणार आहे, ह्या व्यवस्था बदलण्याचा प्रयत्न करणार आहे, असं ज्यांना ज्यांना वाटतं त्यांनी हात वर करा. व्यवस्था बदलण्यासाठी मी देखील सहभागी होणार आहे. काका सोडल्यास. Thank you, thank you very much.